हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे twenty fourth of April twenty twenty five. आजपासनं बरोबर तीन वर्षापूर्वी माझं आणि प्रीतमचं लग्न झालेलं आणि आज पूर्ण तीन वर्ष झालेले. आणि माझ्याकडे जसं की तुम्हाला माहिती आहे की निधी आणि रुपाली आले आहेत काही दिवस राहायसाठी आणि त्यांनी माझ्या आणि प्रीतमसाठी खूपच छान आणि स्वीटचं सरप्राईज प्लॅन केलं with the help of Varsha, Jayesh दादा आणि दीपांशू. ॲक्च्युली झालं असं की वर्षा दोन तीनदा माझ्याकडे आली की चला घरी, चला घरी, मी आईस्क्रीम आणली आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि आम्हाला घेऊन गेली तिच्याकडे. आणि मग माझ्या मागे रुपाली आणि निधी आणि वर्षा या तिघांनी खूप छान अशी प्लॅनिंग केली सरप्राईज द्यायची आम्हाला. वर्षा मी वर्षाकडेच आम्ही होतो, मी, प्रीतम आणि अवयू. आणि इथे रुपाली आणि निधीने हे सगळं अरेंजमेंट केलं, जे की खूपच स्वीट जेस्चर होतं. मी कधीच कधीच असं विचार पण नव्हता केलं की मला पण कोणतरी असं सरप्राईज देईल. Because त्याचं रिझन हे की प्रीतमने मला कधीच कोणतं सरप्राईज नाही दिलं आणि तो नेहमी मला म्हणतो की मला ह्या सगळ्या गोष्टी कळत नाही, तुला जर काही हवं असेल तर तू मला डायरेक्टली सांग, मी तुला विकत घेऊन देईल असं. पण तो कधी स्वतःहून माझ्यासाठी सरप्राईजेस प्लॅन नाही करत. मी तरी कितीतरी वेळा मी त्याच्यासाठी छान छान छोटे छोटे घरचे सरप्राईजेस करत असते, पण त्याला हे सगळं नाही जमत. त्यामुळे यावेळेस त्याची जी म्हणजे त्याच्याकडनं जे मला सरप्राईज मिळायला हवं होतं ते सरप्राईज मला आणि प्रीतमला निधी आणि रुपालीकडनं आणि वर्ष फॅम वर्षा अँड फॅमिलीकडनं मिळालं, जे की खरंच खूप स्वीट होतं. आणि मला इतकी खुशी झाली की कोणतरी आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायसाठी रात्री बारापर्यंत जागले, तेही वीक डेजमध्ये, जे जेव्हा की सगळे वर्किंग आहे, मला मला सोडून <laughs> मला सोडून बाकी सगळे वर्किंग आहे. आणि याचा दिवस बुधवार होता आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांना ऑफिस जायचं होतं, तरीसुद्धा त्यांनी खूप छान असं सिम्पलसं डेकोरेशन केलं, केक आणलं आणि असं सरप्राईज दिलं, जे की मला खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही सगळे सगळे असे शूट वगैरे करत होते, because they knows की मी व्हिडिओ व्हिडिओज वगैरे बनवते यूट्यूबसाठी, तर त्यांनी ते सुद्धा सेटअप करून ठेवलं होतं की बाईचा व्हिडिओ आपण छान करूया, हिला यूट्यूबवर टाकता येईल. आणि ॲक्च्युली हे ब आमचं ॲनिव्हर्सरी ब्रिंग इन झालं because जसं आम्ही ॲनिव्हर्सरी मी ॲक्च्युली केक ऑर्डर केला होता ऑलरेडी, जी शेजारी माझ्या राहते फर्स्ट फेजला अश्विनी, तिच्याकडनं. पण ती ॲक्च्युली मी खूप उशिरा तिला ऑर्डर दिला, माझ्या डोक्यातूनच निघून गेलो होतं अवयू आणि घरच्या कामामुळे मी विसरून जाते. तर तिला मी ऑर्डर दिला होता काहीतरी आठ वाजता, पण ती बोलली एवढ्या लवकर तर एक दीड तासात दोन तासात तुम्हाला केक देणं शक्य नाही होणार, तर त्यामुळे माझं केक आणायचं राहून गेलं होतं रात्री. पण ठीक आहे, मी तिला म्हटलं दुसऱ्या दिवशी मला तो केक दे, मला चालेल असं.
तर आणि मध्येच मग आम्हाला म्हणजे माझ्या सासूंचा म्हणजे प्रीतमच्या आईचा मला फोन आला आम्हा दोघांना विश करायसाठी, ॲनिव्हर्सरी विश करायसाठी. आणि ओवीसुद्धा तिच्या मामाच्या गावाला गेली आहे, म्हणजे नागपूरला गेली आहे, जी की पुण्याला असते. तर तिनेसुद्धा आम्हाला विश केलं. आणि त्यानंतर आम्ही मी, प्रीतम आणि अवयू आम्ही तिघांनी मिळून मस्त केक कटिंग केलं. खरं तर मला असे छोटे छोटे सरप्राईजेस आवडतात की कोणतरी द्यायला हवं. ॲक्च्युली सगळ्यांनाच सरप्राईजेस आवडतात, फक्त ते शॉक नको, सरप्राईजेस असं असं हवं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. इथे छान आम्ही असं सेलिब्रेशन केलं. पण असं झालं ना की नेहमी मी काहीतरी प्लॅन करून ठेवते की सगळ्यांना जेवायला बोलवायचं, गेट टुगेदर करायचं, पण यावेळेस मी असं काहीच बनवलेलं नव्हतं सगळ्यांसाठी खायला. आणि बाराची वेळ म्हणजे सगळ्यांचं ऑलमोस्ट जेवण झालंच होतं. सो त्यानंतर आम्ही केक इथे कट करतो आहे आता मी, अविव आणि प्रीतम. खूप छान वाटतं असं. मग आम्ही केक वगैरे कट केला छान. इथे जयेश दादा आमचं शूट करतो आहे, तो माझा शॉर्टसाठी शूट करते आणि इथे जो ट्रायपॉडला लागला आहे मोबाईल ते आमच्या लाँग व्हिडिओसाठी शूट होते आहे. मी प्रीतमला केक भरवला आणि के प्रीतम मला केक भरवायचाच विसरून गेला. ॲक्च्युली मी तिथनं उठून गेलो होती सगळ्यांना भरवायसाठी, त्यामुळे अवीला केक इथे खायचा नव्हता. आणि सगळ्यात चांगली गोष्ट ही झाली आहे इथे की अवी अजिबात नाही रडला, म्हणजे तो सगळ्यांसोबत खूप छान राहतो, छान खेळतो, पण फक्त तो जयेश दादाला थोडा घाबरतो. आणि त्यानंतर इथे केक बघा कसं आता त्याला आठवलं वाटते की मला भरवलं नाही म्हणून. आता मग केकही भरवला आणि माझा चेहरासुद्धा भरवला त्यांनी आज. सगळ्यांना एकामेकांना केक वगैरे आम्ही छान चारला, मस्त मज्जा केली. आणि पूर्ण आमचं म्हणजे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही ऑलमोस्ट अर्धा एक तास बसून खूप गप्पा मारल्या आणि खूप हसलो, म्हणजे इतकं हसलो, इतकं स्पेशल झालं होतं आमचं ॲनिव्हर्सरी ब्रिंग इन की मला बिलकुल नाही वाटलं की आजच्या दिवसाला इव्हिनिंगला काहीतरी करायची गरज आहे, कारण हेच खूप छान झालं होतं. आणि दुसरा दिवस म्हणजे बुधवार होणार रा हो म्हणजे होणार होता, I think गुरुवार राहणार होता. आणि गुरुवारच्या इव्हिनिंगला सगळे ऑफिसमधनं सगळ्यांचा वेळ वेगळा वेगळा आहे. जसं की बाहेर कुठे पार्टी करायला जायचं म्हटलं की रुपालीचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे तिला रात्री साडेदहापर्यंत ऑफिस करावं लागतं. जो जयेश दादा त्याचंसुद्धा रात्री बारा वाजता घरी येतो तो, त्यामुळे पॉसिबल नव्हतं. तर आम्ही प्लॅन केला की आम्ही नंतर कधीतरी पार्टी देऊया सगळ्यांना म्हणून, आणि त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर आम्ही नक्की शेअर करू. तर असंच तुम्ही आमचे व्हिडिओज बघत राहा. आज अवयूला कोणाच्याच हाताने अजिबातच केक खायचं नव्हतं, नाहीतर नॉर्मली त्याला केक खूप आवडतो. जेव्हा अवयुक्तचा बर्थडे होता ना तेव्हा आम्ही भरपूर केक वगैरे त्याला भर भरवला होता आणि त्यांनी खूप एन्जॉय केला होता केक. पण आज त्याला केकच खायचा नव्हता. इथे जयेशदादा आमचे छान छान फोटोज काढतायत. खूप छान वाटलं आम्हाला, सगळे असं मस्त आम्हाला टेन्शन देत होते.
खूप स्पेशल फिलिंग होते की कोणी आपल्यासाठी काहीतरी करतं आहे. मी मोस्ट ऑफ टाईम ट्राय करते की मी कोणासाठी काही चांगलं करू, म्हणजे समोरच्याला चांगलं वाटेल असं, पण नेहमीच असं पॉसिबल होत नाही माझ्याने. पण जेव्हा जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा तेव्हा मी नक्कीच काहीतरी स्पेशल करायचा प्रयत्न करते. आणि आज आमच्यासाठी कोणतरी स्पेशल असं केलं आहे, त्यामुळे मी या सगळ्यांना मनापासून खूप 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 thank you बोलते. आणि हे सगळे माझे खूप जवळचे फ्रेंड्स आहेत. यात माझी एक फ्रेंड म्हणजे प्रज्वली आणि अक्षय यांना यांनी नाही बोलावलं, म्हणजे ॲक्च्युली यांचा सडनच प्लॅन झालेला I think. आणि प्रज्वलीला वगैरे इन्फॉर्म नाही केलं, तीसुद्धा माझी वेलविशर आहे आणि जवळची फ्रेंड आहे. तर हे सगळे माझे खूप जवळचे फ्रेंड्स आहेत. मोस्ट ऑफ टाईम आम्ही छोट्या छोट्या गोष्टी सोबत सेलिब्रेट करत असतो, जे की तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दिसते दिसेलच की आम्ही कसं सेलिब्रेट करतो आणि you know छान मस्त एन्जॉय करतो. आणि जेव्हा आमची एंगेजमेंट झालेली तेव्हा मी खाली बसून प्रीतमला फ्लावर दिला होता आणि त्याने मला बिलकुल पण फ्लावर नाही दिला आणि त्याने मला कधी प्रपोज पण नाही केलं. आज मी त्याला म्हटलं की चल आज तू मला प्रपोज कर किंवा माझ्यासाठी एखादी छानसं उखाणं म्हण, आणि त्याने ते बोललं, <laughs> जे की खरं तर थोडं विचित्र होतं, पण मी शॉर्टमध्ये ते तुम्हाला नक्की शेअर करेल की त्याने कोणता उखाणा माझ्यासाठी घेतलेला ते. त्यानंतर मला उखाणा वगैरे येत नाही, म्हणजे मला सडनली बनवता पण येत नाही, पण प्रीतम या गोष्टीमध्ये खूप एक्सपर्ट आहे. तो लगेच दोन मिनटात असं बनवून घेतो उखाणा. मला येत नाही तर मी सिम्पल त्याला हॅपी ॲनिव्हर्सरी टू अस असं बोलूनच संपवलं. ठीक आहे, काही हरकत नाही. मेन असतं की आपण सोबत राहावं, खुश राहावं, आनंदी राहावं. बाकी गोष्टी तर सगळे म मटेरियलिस्टिक आहे, त्या एवढ्या मॅटर नाही करत. त्यानंतर यशदादाने आमचे मस्त मस्त फोटोज घेतले वेगवेगळ्या पोजमध्ये, जे की मी शॉर्टमध्ये ऑलरेडी ॲड केले आहे. तुम्ही नक्की माझा शॉर्ट पण बघू शकता. त्यात पण खूप छान असं छोटंसं आम्ही ॲड केलं आहे आमचं सेलिब्रेशनबद्दल. आणि इथे रुपाली अव्यूला सांभाळते आहे की अरे आईबाबांना पण कधीतरी थोडासा वेळ देत जा म्हणून. मी म्हटलं आता रुपाली आणि वर्षा तुम्ही पण लवकर लवकर अवयूसाठी बहीण भाऊ घेऊन या, म्हणजे तो त्यांच्याबरोबर बिझी राहील आणि आम्हाला थोडासा वेळ देईल असं. खूप छान सेलिब्रेशन झालं. बलून्स तर मला इतके छान वाटले आणि मी ते सगळ्यांना thank you म्हणते आहे. यांनी असं एक ते दीड तासात सगळं केलं, बलून्स वगैरे फुगवलेले, निधीने स्पेशली बलून्स सगळे फुगवले. आणि आम्ही जस्ट बाहेरून आलो आणि सगळे आम्हाला बोलले पण की तुम्ही चेंज करून घ्या. म्हटलं असू द्या, आपण असंच सेलिब्रेट करूया, काय हरकत नाही. आणि मी केसांना ऑइलिंग वगैरे केलं होतं. मला मला ॲक्च्युली डाऊट झाला होता की हे लोकं काहीतरी करत असेल करत असेल, कारण सडनली मला बाहेर जा म्हणजे चल चल बोलली वर्षा वगैरे, त्यामुळे मला थोडंसं झालं होतं. बघा हे क्लिप मी ॲड केले जेव्हा आम्ही वर्षाकडे गेलो होतो, तिने आमच्यासाठी आईस्क्रीम आणली होती ती. आणि अवयव इतकी मस्ती केली अवयूनी यांच्याकडे येऊन, त्याला आता हा घरसुद्धा यूज टू झाला, ही माणसंसुद्धा यूज टू झाले. तो खूप आनंदी असतो आणि खूप मज्जा करतो. जयेश दादाबरोबर तर त्यांनी भयंकर मजा केली आहे, ते सुद्धा मी पुढे ॲड करते आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आमच्याबरोबर असेच कनेक्टेड राहा आणि असंच आमचे व्हिडिओज बघत राहा.
I hope की आम्ही तुम्हाला एंटरटेन करतो आणि फ्रेंड्सबरोबर मस्त टाईम स्पेंड करा, खूप मज्जा करा. हे आमचे काही फोटोज आहेत पुढे, ते सुद्धा नक्की बघा. Okay guys, bye, take care.